बीडमधील संतोष देशमुख प्रकरणाचा शेवट आलाय असं दिसून येते. नुकतंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले. फोटो पाहून संतोष देशमुख यांना किती क्रूरतेने मारले गेले हे दिसून येते आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी बीडमधील जनता व महाराष्ट्रातील प्रत्येक जण करतोय. पण कदाचित या प्रकरणाचा शेवट आलाही नसता जर एका व्यक्तीने हे प्रकरण लावून धरलं नसतं. ती व्यक्ती म्हणजे कोण, तर अंजली दमानिया. अंजली दमानिया यांनी फक्त बीडचं प्रकरण नाही तर असे कित्येक प्रकरण लावून धरले ज्याने राजकारणाला एक वेगळं वळण मिळाले. कोण आहेत अंजली दमानिया तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत तर थांबा, ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण अशा सामाजिक कार्यकर्तीला जाणून घेणं आपलं काम आहे. अंजली दमानिया यांच्याबद्दल माहिती सांगण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वेळ न घालवता सरळ विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, अंजली दमानिया यांचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्या एक प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या आणि भ्रष्टाचाराविरोधी कार्यकर्त्या आहेत. त्या व्यवसायाने पॅथॉलॉजिस्ट असून त्यांनी आपल्या वैद्यकीय व्यवसायाबरोबरच समाजासाठी मोठे कार्य केले. शिक्षणानंतर त्यांनी स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय सुरू केला आणि समाजसेवेची आवड असल्यामुळे विविध सामाजिक चळवळींमध्ये सहभाग घेतला. त्या महाराष्ट्रातील विविध राजकीय आणि प्रशासकीय घोटाळ्याविरोधात लढा देण्यासाठी ओळखल्या जातात. दोन हजार अकरा बारा मध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता. बीड जिल्ह्यासारख्या भागात लोकांना पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या. अंजली दमानिया यांनी या परिस्थितीचा अभ्यास करून सरकारच्या व्यवस्थेची त्रुटी उघडकीस आणली. त्यानंतर स्वतः पुढाकार घेतला आणि दुष्काळग्रस्त भागात पाणी पुरवठा करण्यासाठी टाक्या बसवल्या. याच काळात त्यांनी महाराष्ट्रातील चारा घोटाळ्याचा पर्दाफाश केला. या सरकारी निधीचा गैरवापर झाल्याचे उघड झाले. त्यांच्या सततच्या आंदोलनामुळे या प्रकरणाची चौकशी सुरू झाली. अंजली दमानिया यांनी तत्कालीन भाजप नेते एकनाथ खडसे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावले. त्यांनी खडसे यांच्यावर जमीन गैरव्यवहाराचा आरोप करत पुरावे सादर केले. त्यांच्या सातत्याने घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे अखेर खडसे यांना राजीनामा द्यावा लागला. अंजली दमानिया या अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाशी काही काळ जोडल्या गेल्या होत्या. त्यांनी दोन हजार चौदा मध्ये लोकसभा निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. मात्र पक्षातील अंतर्गत राजकारणामुळे त्या लवकरच या पक्षातून बाहेर पडल्या. त्यानंतर अंजली दमानिया यांनी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात भ्रष्टाचाराचे आरोप लावले. त्यांनी छगन भुजबळ आणि त्यांच्या परिवाराने सरकारी निधीचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणावर संपत्ती जमा केल्याचे पुराव्यासह सादर केले होते. सध्या अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. या सातत्याने या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती आणि अखेर धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. भ्रष्टाचाराविरोधी लढा देताना त्यांना अनेक वेळा धमक्या मिळाल्या. त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्या असून त्यांच्या घराबाहेर सतत पोलीस बंदोबस्त असतो.
परंतु या सर्व गोष्टींना न घाबरता त्या आपली लढाई सुरूच ठेवत आहेत. अंजली दमानिया यांनी अनेक मोठ्या नेत्यांविरोधात लढा दिला असून त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा परिणाम झालाय. त्यांच्यामुळे अनेक भ्रष्टाचार प्रकरणे बाहेर आली आणि काही नेत्यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. अंजली दमानिया यांचे जीवन हे समाजसेवेच्या प्रेरणादायी उदाहरणांपैकी एक आहे. एका सामान्य महिलेने मोठमोठ्या नेत्यांविरोधात उभे राहून भ्रष्टाचाराविरोधात लढा दिलाय. त्यांचा संघर्ष अजूनही सुरू आहे आणि त्यांनी घेतलेली भूमिका महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात महत्वाची ठरली आहे. अंजली दमानिया यांच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.